रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रिफाई आठवले यांच्या वतीने नवीन पनवेल येथे भव्य भीम जयंती महोत्सव केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्र अध्यक्ष प्रभाकर कांबळे सुरेंद्र सोरटे मिलिंद कांबळेंचे अचूक नियोजन रिपाई रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड व प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती भीम अनुयायी बहुजन बांधवांची मोठी उपस्थिती पनवेलमध्ये भीम जयंतीचा जल्लोष भीमपर्व या प्रबोधनपर संगीत कार्यक्रमाचे आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवल्याच्या वतीने नवीन पनवेल येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य जयंती महोत्सव अत्यंत जल्लोषात साजरा करण्यात आला भीम जयंती कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले उपस्थित होते यावेळी नामदार आठवले यांनी आपल्या खास शैलीत शेरोशायरी व अभ्यासपूर्ण भाषणाने उपस्थितांची मने जिंकली या कार्यक्रमास रिपाई रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्र अध्यक्ष प्रभाकर कांबळे सुरेंद्र सोरटे मिलिंद कांबळे यांनी अचूक वैभवपूर्ण व दिमागदार नियोजन केले होते यावेळी आंबेडकरी व धम्म चळवळीला गती देणाऱ्या भीम पर्व या प्रबोधनपर संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमास भीम अनुयायी आयोजन बांधवांची मोठी उपस्थिती लाभली धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड

येत नाही परंतु मला पुढे जायचं आहे आणि आपल्याला ऐकायचं आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती येथील पर्व संप भीमपर्व आपला नियमाचा विचार सावंत आहे त्याचा भीमपर्व हा सांगायचा आहे दीपर चांगली लोक आत आहे आणि आपल्या सगळ्यांना गाणी ऐकायचे आहे या ठिकाणी आरती खालापूर्व सोशल मीडियात रामदेव ठाकूर येणार आहे प्रशांत दादा ठाकूर विक्रांत दादा पाटील सुद्धा येणार आहे संत दुसऱ्या येणार आहे आपण सर्वजण या कार्यक्रमाला आलेले आहात आणि बाबासाहेबांची जयंती साजरी करताना आपल्याला प्रचंड अनुभव बाबासाहेब आंबेडकर नसले तर आपलं जीवन कोरड कोरड आणि कोरडच राहिला असतं आपल्या जीवनाला तसा अर्थ मिळाला नसता बाबासाहेबांच्या मुळे आपल्या जन्माला अर्थ प्राप्त झाला बाबासाहेबांच्या मुळे आपल्या जीवनाला ओढा मिळाला कोरड कोरड सगळं जीवन आपलं राहिलं त्यामुळं या ठिकाणी आपण सर्वजण आलेले आहात आणि आपण सर्वजण आमच्या बाया मोठ्या संख्येने आलेल्या आहेत ऐकायचे आहे आमचे तरुण या ठिकाणी आलेले आहे आणि आपण सर्वजण जे आहात आपण या ठिकाणी उपस्थित आहात त्यामुळे मी आपल्या सर्वांचा वेळ घेत नाही आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचा आम्ही आभार करतो અને બાબા સાહેબ આંબેડકર જયંતિ છે હાર મી હાજી શુભેચ્છાથી દીધો અને મી તમતા જયંતિ જય ભીમ જય ભારત જય મહારાષ્ટ્ર નમો